नमस्कार, मी सीमा. Kiratच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या भागात आपण बॅरिस्टर नाथ पै यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. सारच काही संपलं नाही अजून अशी धारणा बाळगणाऱ्या आणि त्यासाठी धडपडणाऱ्या सर्वांना समर्पित केलेलं पुस्तक म्हणजे बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता. डॉक्टर विद्याधर करंदीकर यांनी लिहिलेलं हे पुस्तक. आजच्या पिढीला बॅरिस्टर नाथ पै अगदी सोप्या भाषेत समजावून सांगण्याचं काम या पुस्तकानं केलेलं आहे. अवघ्या 49 वर्ष आयुष्य लाभलेल्या नाथ पैंनी स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. वेंगुर्ला येथे जन्मलेल्या नाथ पैंनी देशाचं प्रतिनिधित्व करताना कोकणचा मतदारसंघ निवडला. यातच त्यांच्या व्यक्तिमत्वातील विशेष पैलू आपल्याला दिसून येतात. राजकारणातील आदर्श दुर्मिळ होत चाललेल्या आजच्या काळात बॅरिस्टर नाथ पै समजून घेणं हे खूप आवश्यक वाटलं. म्हणूनच डॉक्टर विद्याधर करंदीकर लिखित बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता आपण ऐकणार आहोत Kiratच्या या यूट्यूब चॅनलवरून. कोकणावर प्रेम करणं म्हणजे केवळ आपल्या मतदारांचे भौतिक प्रश्न सोडवणं एवढी कोकण प्रेमाची मर्यादित व्याख्या नाथ पैंनी कधीच केली नाही. कोकण प्रेम म्हणजे इथल्या लाल मातीवर प्रेम, इथल्या झाडामाडांवर प्रेम, गुराख्याच्या हातातल्या बासरीवर प्रेम, चमकणाऱ्या काजव्यांवर प्रेम, पावसाच्या झोडपून काढणाऱ्या सरींवर प्रेम, समुद्राच्या फेसाळणाऱ्या लाटांवर प्रेम, इथल्या स्वादिष्ट खाद्यपदार्थांवर प्रेम आणि त्याहूनही काकणभर अधिक इथल्या लोककलांवर प्रेम. दशावतारी नाटक ही कोकणची लोककला, 350 वर्षाहून जुनी. समर्थ रामदासांच्या दासबोधात या कलेचा उल्लेख आहे. दशावतार केवळ नाटक नाही, ते विधिनाट्य आहे. त्याला धार्मिक प्रयोजन आहे. कोकणातल्या जत्रांमध्ये दशावतार सादर होतो. सुष्ट प्रवृत्तीचे मंडन आणि दुष्ट प्रवृत्तीचे निर्दालन व्हावे या हेतूने दशावतारी कलावंत दशावताराचे प्रयोग करतात. दशावतारी कलावंतांची आर्थिक स्थिती हलाखीची असे. रात्री राजाचे काम करणारा दशावतारी दिवसा पेटाऱ्याचा बोजा वाहून नेणारा हमाल असे. तरीही हे कलावंत कलेशी एकनिष्ठ होते. नाथ पैंना या कलावंतांची कदर होती. त्यांनी या लोककला प्रकाराची स्पर्धा घेण्याचं निश्चित करून पहिली दशावतारी नाट्यस्पर्धा मे 1968मध्ये घेतली. नंतर वेगवेगळ्या संस्थांकडून दशावतारी नाट्यस्पर्धा होऊ लागल्या.
कोणे एकेकाळी विष्णुदास भावेंनी 1843 साली सीता स्वयंवर या नाटकाचा प्रयोग सांगली येथे करताना नट म्हणून दशावतारी कलावंत निवडले होते. नंतरच्या काळात या लोककला प्रकाराकडे स्नेहार्द दृष्टीने पाहिले ते नाथ पैंनी. या सर्वांच्या पुण्याईचे फलस्वरूपही असेल कदाचित, पण कालांतराने संगीत नाटक अकादमीचा मानाचा पुरस्कार एक दशावतारी कलावंत बाबी नालंग यांना लाभला आणि या कलेचा गौरव राष्ट्रीय पातळीवर झाला. नाथ पैंचे वाचन तर अफाट होतेच, पण वाचलेले लक्षात ठेवून ते योग्य जागी उद्धृत करण्याचा श्रुतयोजन हा गुण त्यांच्याकडे होता. त्यामुळे त्यांचे वक्तृत्व तर बहरलेच, पण संदर्भ श्रीमंतीचा गौरवही त्यांना लाभला. अनेक ज्ञानी, विचारवंत, साहित्यिक, कलावंत त्यांच्या मित्रपरिवारात आले. पु. ल. देशपांडे, वसंत बापट, मंगेश पाडगावकर, मधु मंगेश कर्णिक, बाळ कोल्हटकर ही नामवंत मंडळी या मित्रपरिवारात होती. प्रभाकर पाध्यांशी नाथ पैंच्या साहित्य चर्चा रंगत असत. कवी मंगेश पाडगावकरांवर आकाशवाणीच्या सेवेत असताना काही अन्याय झाला तेव्हा या अन्यायाची दाद तत्कालीन माहिती व नभोवाणी मंत्री इंद्रकुमार गुजराल यांच्याकडे नाथ पैंनी मागितली होती. महाबळेश्वर येथे महाराष्ट्र साहित्य परिषदेचे विभागीय अधिवेशन 1970मध्ये झाले. कविवर्य बा. भ. बोरकर या संमेलनाचे अध्यक्ष होते. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींच्या आग्रहावरून नाथ पै या संमेलनाला उद्घाटक म्हणून आले होते. नाथ पैंनी या प्रसंगी केलेले भाषणही गाजले. साहित्यिकांनी कल्पनेच्या साम्राज्यात न रमता वास्तव जीवनाकडे यावे, हस्तिदंती मनोऱ्यातून बाहेर यावे, जीवनावरील श्रद्धा बळकट करावी, असा त्यांच्या भाषणाचा आशय होता. अनेक वर्षांपूर्वी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून केलेले भाषण लेखकांना अंतर्मुख करणारे होते. नाथ पैंचे हे भाषणही तशाच श्रेणीचे होते. काळ बदलला, संदर्भ बदलले, पण विचारांची धग तीच होती. धन्यवाद.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Kirat चॅनलच्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.